ज्यावेळेस गावाकडून बदली करून आलो होतो, त्या टायमाला माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी हे घर घेऊन ठेवलं होतं. चला म्हणलं, इथं सुरुवात करू, झाडं भरपूर लावू. झाडे खरेदी केले, पण जागा नव्हती. एकच झाड जगू शकलो. आता प्राणी पक्षी भरपूर, आपण त्यांना मदत करायचा प्रयत्न करू, तालुक्याच्या ठिकाणी आहेत. पण नाही, जागा नसल्यामुळं इथं छोटे छोटे प्राणी आणि जास्तीत जास्त पक्षीच रेस्क्यू करायला लागलो. मन लागना गेलं, एकट्या पुरतं जगल्याने वाटायला लागलं. आईवडिलाला बोललो, घर विकायचं आहे. ठीक आहे म्हणले, विक. कोमलनेही साथ दिली. कोमलही काय बोलली नाही, काही घर हे मेन रोडला होतं, सर्व संपन्न होतं. पण चला म्हणलं, आता किरायानं जाऊ. घर विकलं. माळंकर ताईने पण आपल्याला घर किरायानं दिलं. टायमावर सगळ्या गोष्टी भेटल्या. आपण कोणासाठी चांगलं करायचा प्रयत्न करतो, त्या टायमाला साहजिकच आपल्या निसर्गही मदत करते. आता सुरुवात करायची होती, कारण की इथं प्राणी पक्षी राहत होते. माझ्या गावाकडच्या मित्रांनाही मला साथ दिली, अंबाजोगाईच्या मित्रांनाही साथ दिली, सर्वांना साथ दिली. सुरुवात केली होती. सुरुवात होती पिंजरे, जाळी, कंपाऊंड हे, कारण की तिथं आपले जर प्राणी पक्षी राहणार होते, त्यांच्या हिशोबानं आपल्याला करायचं होतं. ते बाकी कुणी करणं असं वाटणार नाही मला किंवा मला बाकीच्या कोणा विश्वास नाही. त्यामुळे मी सुरुवात केली आणि काम बी पण मीच करणार म्हणलं. थोडेसे मामा वगैरे मला मजूर मामा होते, त्यांनी मदत करू लागली. पण म्हणलं मी माझ्या हातानं करणार, कारण की त्यांना म्हणजे प्राणी पक्षाला इथं गैरसोय झाली नाही पाहिजे. आपल्याला एक वर्षात घर कंप्लीट पूर्ण बांधायचं आहे आपलं स्वतःचं, तोपर्यंत इथंच. पण इथं आपल्या साईडलाच वन विभाग आहे आणि आपला तिथंच प्लॉट आहे. आता 200 एकर आहे. 200 एकरमध्ये आपलं टार्गेट आहे की झाडं लावायचे आणि जास्तीत जास्त प्राणी पक्षाला मदत करायची. बऱ्यापैकी आता सुविधा झालेली आहे इथं, पण ज्यावेळेस आपलं घर होईन स्वतःचं, त्या टायमाला भरपूर जागा आपण मोकळी सोडलेली आहे प्राणी पक्ष्यांसाठी. त्या टायमाला मन असं समाधान भेटन असे मदत करणार मी सर्वांना, माणूस असो, प्राणी पक्षी असो. चला, आयुष्यात संघर्ष आहे, पण त्यामध्ये समाधान पण आहे. ओके, धन्यवाद.